नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दिनांक एकोणीस एप्रिल रोजी सर्कल भाऊसाहेब झोपले असल्याची बातमी आपला आवाजने प्रसिद्ध केली होती. नेमका हा काय प्रकार होता पाहूयात.
माझं नाव संदीप पांडुरंग उतरडे, मी आपटळे येथून आलेलो आहे. मी जमिनीच्या केसबाबत मी अर्ज केला होता, त्याबाबत मंडल अधिकाऱ्यांकडे ती तारीख होती. त्याबाबत त्या त्या अर्जाची चौकशी करायला आलो असता इथं मंडल अधिकारी अगोदर तो फोन अजिबात उचलत नव्हते. मी कार्यालयामध्ये आलो असता तर मंडल अधिकारी त्या कार्यालयाच्या आतमध्ये झोपलेले असताना मला दिसून आले. तर मग मी माझ्या मोबाईलद्वारे कॅमेराद्वारे ते सगळ्याचं चित्रीकरण केले. नंतर आम्ही त्याला उठवले असता ते मंडल अधिकारीच्या तोंडातून दारूचा वास येत होता. त्याबाबत आम्ही खा खाली येऊन जुन्नर तहसीलदार कचेरीमध्ये गेलो, तिथं अर्ज दिला. तिथं अर्ज दिला असता देऊन आम्ही पोलीस स्टेशन इथे त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करायची कारवाईची मागणी केली असता पोलिसांनी कोणतीही कारवाई करायची टाळाटाळ केली. त्याबाबत आम्ही तहसीलदार यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधला असता तहसीलदार यांनी सुद्धा चुकीच्या पद्धतीने वेडीवाकडी उत्तरे आम्हाला देण्यात आलेली आहेत.
तर आपण पाहिलंच सर्कल अधिकारी कशा प्रकारे गाढ झोपले होते. यावर तक्रारदार संदीप उत्तरडे यांनी तहसीलदार आशा होळकर यांना संपर्क केला असता त्यांना तहसीलदार आशा होळकर यांनी काय उत्तर दिले ऐकूयात.
हॅलो,
बोला.
नमस्कार, मी संदीप उतरडे बोलतो.
बोला.
हां, आत्ताच तुमच्याशी बो फोनवर संपर्क झाला. ते काय ते काय तुम्ही काय बोलले किंवा काय ते काय टाळाटाळ केली त्यांनी, हे करायचं गुन्हा दाखल करायची.
गुन्हा कसा दाखल होऊ शकतो?
कार्यालयामध्ये दारू पिलाय ना तो
ते प्रूव्ह कोण करणार?
पोलीस.
मेडिकल झाली का त्यांची?
हो, होणार ना मग. त्यासाठी तर चौकशीसाठी मी हे करतो, तक्रार दाखल करतो, करून घेत नाही ते.
हां,
हां, मग आता समजा जर उद्या जर सकाळी जर प्रीताने जर टेस्टमध्ये केलं तर ते काय सापडणार नाही की ते अल्कोहोल त्यांनी सेवन केले किंवा काय.
बरोबर आहे, पण सगळ्यात पहिले तुम्हाला संबंधित कार्यालयाला कळवलं पाहिजे, म्हणजे मला.
हां,
आणि मी आज तिथे स्वतः शहानिशा करायला नाही ना, असं तर आमच्या कर्मचाऱ्यावर रोज उठून कोणीतरी आरोप करेल, ते काय रोज गुन्हे दाखल होतील का?
हो. अहो तुम्ही मॅडम विषय असा आहे का तुम्ही काय आम्ही तसं म्हणत नाही, तिथं तुमचे काय आमचे काय असे काय मोगा आरोप नाही आहे. तुमची जो कर्मचारी चक्क झोपला होता, तिथं गोरत होता, त्याचा आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे ना का आम्ही काय असं काय मुद्दाम बदनामी करतोय किंवा काय तुमच्या खात्याचा असा काही विषय नाही आहे.
हां,
आता संबंधित गुन्हा हा तो लोकसेवक असताना तो झोपा काढतोय, दारू पितोय, तुम्ही म्हणता का असं, मग काय राह उपयोग आहे त्याचा? हां,
तिथे बसायला पाहिजे ना मी बघायला कोणीतरी, तेच सांगतेय तुम्हाला. तुमचं सगळं म्हणणं बरोबर आहे.
अहो पण नाही, मग आता याच्यामागं तोड तोडगा
एक ऐका, तुमचं सगळं म्हणणं बरोबर आहे.
काय करायचा
तुमचं काय आहे ते लेखी द्या ना आम्हाला. प्रशासकीय कारवाई करायची तरतूद आहे ना.
मॅडम? मी लेख आहे कार लेख.
त्याने काय खून केलाय का कोणाचा गुन्हा दाखल करायला?
अहो मॅडम, तो दारू प्यालाय मॅडम, हा गुन्हा नाहीये का?
प्रशासकीय कारवाई खात्यांतर्गत करायची सोय आहे. हा,
अहो अहो मॅडम, तो दारू प्यालाय हे तुम्ही कसं कायदेशीर उतरता?
हे तुम्ही म्हणताय, हे तुम्ही म्हणताय. हा, तिथे कोणीही नाही आज माझ्या ऑफिसचा.
अहो तोंडातून वास येते त्याचा.
हा,
अहो तिथं मॅडम तुमच्या कार्यालयामध्ये मी अर्ज दिलाय, तिथं नायब तहसीलदार सुद्धा नाही तिथं कोणीच उपस्थित.
अहो तुमच्या जुन्नरमध्ये दररोज सगळेजण रात्री दारू पितात, त्याचा उद्या सकाळी सुद्धा तोंडाचा वास येतो, बरोबर आहे ना?
हां बर.
मग मी काय रोज सगळ्यांवरती गुन्हे दाखल करणार आहे का?
हां मॅडम, पण
काहीतरी स्ट्रॉंग सांगा ना उत्तर दे. उगाच करायचं म्हणून काय नाही करायचं.
मॅडम तुमचं उत्तर आम्हाला काही बरोबर नाही वाटत, तुम्ही चुकीचं बोलताय असं आम्हाला वाटते बाबा.
मला सुद्धा बरोबर वाटत नाहीये. हा, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुम्हाला जे योग्य वाटतंय ते करा, कायदेशीर असेल ते
नाही नाही पण हे तुम्ही कर्मचाऱ्यांना पाठीशी घालताय डायरेक्ट थेट, असं आता आम्हाला म्हणावं लागेल.
म्हणू शकता तुम्ही.
काय बरं ठीक आहे, काय असेल ते असेल, चुकून तुम्हाला फोन केला.
जी ऑडिओ क्लिप आपण आता ऐकलीत ती गेल्या तीन दिवसांपासून सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या तहसीलदार आशा होळकर यांनी जुन्नरचे सगळेच लोक दररोज दारू पितात व दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या तोंडाचा वास येतो अशा प्रकारचं कथित बेजबाबदारपणे वक्तव्य केले. या वक्तव्याचा आमदार शरददादा सोनवणे यांनी निषेध व्यक्त केला आहे. आशा होळकर यांचे निलंबन करावे यासाठी जुन्नर तहसील कार्यालयाला सोमवारी टाळे ठोको आंदोलन करण्यात येणार असल्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी आपला आवाजशी बोलताना सांगितले. आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी आमदार शरददादा सोनवणे यांच्याशी केलेली बातचीत पाहूयात.
जुन्नर महसूल विभागाचा कारभार ढेपाळलेला आहे. अनेकदा तक्रार करूनही हे मस्तवाला अधिकारी सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवत नाही. सर्वसामान्य जनता जर अधिकाऱ्यांना विचारणा करायला गेली तर उडवाउडवीचे उत्तरे मिळतात. दोन दिवसापूर्वी महसूल विभागाचा एक कर्मचारी दारू पिऊन झोपला असताना उतरडे नावाच्या कार्यकर्त्याने तहसीलदारांना याबाबतची माहिती दिली असता तहसीलदार अतिशय उन्मत्तपणे म्हणाल्या, जुन्नरचे लोक दररोज दारू पितात, सकाळी त्यांच्या तोंडाचा वास येतो. जुन्नर तालुका हा वारकरी तालुका आहे, संप्रदायाने नटलेला हा तालुका आहे. ह्या तालुक्याचा जुन्नरच्या तहसीलदार आशा होळकर यांनी अपमान केलेला आहे. माझ्यासोबत जुन्नरचे आमदार आहे, शिवनेरीचे शिलेदार आहेत. आमदार साहेब, जुन्नरच्या जनतेचा अपमान झालेला आहे, सर आपण काय सांगाल?
ज्या तहसीलदारांना या तालुक्यामध्ये जनतेने काम करण्याची संधी दिली लोकशाहीच्या माध्यमातून, त्या बाईने आपल्या स्वतःच्या असलेल्या बाईपणाचा आणि आपल्या असलेल्या पदाचा खरं तर ह्या सगळ्या व्यवस्थेच्या निमित्ताने अवमान केला, हे शंभर टक्के खरं आहे. ही शिवभूमी आहे. ज्यावेळेला ही बाई माझ्याकडे कामाच्या संदर्भामध्ये वरतून प्रशासनाने पाठवलं तर मी त्यांना सांगितलं की ह्या तालुका फार मोठा आहे, ह्या ट्रायबलला जवळजवळ नव्वद गावं आहेत आणि ह्या तालुक्याचा क्षेत्रफळाचा विचार केला तर रस्त्यावरची एकशे छत्तीस किलोमीटरची पूर्व पश्चिम लांबी आहे. तर ही महिला म्हणून मी हिला नाही म्हणत नाही आहे, पण हिला हे झेपणार नाही असं माझं मत होतं. पण ते म्हटले की आपण सर्वांनी जरा थोडंसं जर सबुरीने घेतलं, आमदार साहेब तुला एक संधी दिली. तिने सुद्धा मला विनंती केली आणि मला म्हटल्या की साहेब मला एकदा संधी तर द्या, माझ्या तुम्ही काम तर पहा. आजपर्यंत प्रशासनामध्ये मी ऐकू मला माहीत नाही, मी माझे आमदारकीचे आता जवळजवळ अडीच वर्ष पासआउट होत आहेत, परंतु मला काही काही तहसीलदार येतात, साहेब आम्ही तुम्हाला तुमच्याकडे काम करायला रुजू होतो, तुमचं काय असेल तर बोला. मी म्हणलं आमचं काय असणार नाही, म्हटले तुमचं काय असेल म्हणजे आम्ही तुम्हाला काही समजा त्या ठिकाणी सन्मानपूर्वक काही एखादी समजा रक्कम दिली तर आम्ही त्या ठिकाणी येऊन मग आम्ही कामं करू. मग मी विचार केला, मग तुम्ही कामं कशी करणार, म्हणजे तुम्ही आम्हाला जर काय दिलं तर मग तुम्ही वसुल्या खाली करणार का लोकांकडून, जनतेकडून पैसा घेणार का प्रत्येक कामाचा? तर मी त्याला म्हटलं आशा होळकरांना, मी सन्मानपूर्वक सगळ्या अधिकाऱ्यांना या जुन्नर तालुक्यामध्ये काम करायला संधी जरूर देतो, पण त्या कामातली पारदर्शकता आणि लोकांना सुलभतेने प्रशासन चालवून द्यायची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही शंभर टक्के चांगलं काम करा, तक्रार नको. कारण ह्या बाईने माझ्या शिवभूमीचा अपमान केला, माझ्या जनतेचा अपमान केला. जो मंडल अधिकारी सर्कल तो तिच्या ऑफिशियल कामकाजामध्ये फुल दारू पिऊन झोपला. तिथले लोक त्याची अवस्था बघून त्याचे फोटो काढले, त्याच्या हातामध्ये काही अर्ज घेऊन गेले, त्या अर्ज झोपूनच तो वाचत होता. हे सगळ्या क्लिप आणि या सर्व फोटोग्राफी आमच्याकडे आज आहे पुराव्याला. आणि म्हणून ती सगळी लोक धावत त्याची तक्रार करायला तहसील कार्यालयाला आली. तहसीलदार जागेवर नव्हत्या, त्यांनी मिटिंगचं कारण सांगितलं. बहुतेक असेल नसेल त्यांचं त्यांना माहिती आहे, कारण ते नेहमीच मिटिंगचं कारण सांगतात. तालुक्यामध्ये त्यांची सगळी कामं पेंडिंग आहे, एकही काम करत नाही. एक तर त्यांना कागदच कळत नाही असं माझं ठाम मत झालेलं आहे.
आमदार साहेब, आशाताई होळकर ह्या अकार्यक्षम तहसीलदार आहेत हे गेले आठ महिन्यापूर्वी आपण म्हणाला होता. त्यांना मी कार्यालयामध्ये बसून देणार नाही, दुसराच तहसीलदार मी आणेल. अनेक महिने लोटले, तहसील तहसीलदार बदललेला नाही. सर, काय सांगाल?
कसं आहे की महसूल मंत्री मी नाही ना, या प्रशासनाचा असलेला कुठल्याही असलेल्या जागेचा ब बदलीच्या बाबतीतला अधिकार माझा आहे, तक्रार करणं अधिकार माझा, स्पष्टोक्ती देणं अधिकार माझा. यांच्या बाबतीतल्या सगळ्या आतापर्यंतच्या असलेल्या तक्रार मी वरती नोंदवलेल्या आहेत. पण ह्या महिलेला जर शोधल्यानंतर जर पाहिलं गेलं ते जागेवर नाही, तर मला या ठिकाणी एकच गोष्ट सांगायची की तिथल्या लोकांनी पोलीस स्टेशनला धाव घेतली. ती जनता माझ्या पश्चिम भागातली आदिवासी बांधव जेव्हा पोलिसांना जाऊन भेटले, पोलीस म्हटले जोपर्यंत आम्हाला तहसीलदार सूचना करत नाही तोपर्यंत आम्ही त्याची पोलीस चौकशी किंवा त्याचा तो दारू पिलाय ऑफिशियल काम करत म्हणजे आम्ही त्याची मेडिकल सुद्धा करणार नाही. म्हणजे शेवटी ही लोक नाराज झाली, बाहेर पडली आणि त्यांनी थेट फोन लावला तहसीलदारला. तहसीलदार अशा म्हणतायत, माझा अधिकार जर समजा दारू पिला असेल, अधिकारी दारू पिला असेल तर काय फरक पडतो? जुन्नर तालुक्याची सगळी जनता दारू पिते आणि त्यांचा दुसऱ्या दिवशी सकाळी वास येतो.
किती निर्लज्जपणाचं विधान आहे. अहो ह्या होळकर आहेत, यांना जाणीव पाहिजे की अहिल्याबाई होळकरांनी स्वतःची गादी पणाला लावली लोकांच्या हितासाठी, आणि ह्या आशा होळकर यांनी अक्षरशः या शिवभूमीचा, या राज्याचा, या स्वराज्याचा अपमान केला. शिवाय ही बाई प्रचंड करप्टेड आहे. मी जबाबदारीने सांगतो, त्यांचे पुरावे, त्यांचे रेकॉर्ड माझ्याकडे तयार आहेत. यांच्यावर मी आबरू नुकसानाचा दावा ठोकणार. यांनी जुगाराच्या धंद्यांना, मी अनेक वेळा सांगितलं, जुगाराचे धंदे, त्याच्यानंतर तुम्ही प्रशासन चालवताय, जुगाराचे धंदे, त्याच्यानंतर तुमचे मटके, वाळूचे धंदे आणि मातीचं उत्खनन हे सगळं बंद करा. यांचे मंडल अधिकारी म्हणजे सर्कल, यांचे तलाठी त्या त्या भागातले प्रचंड पद्धतीने त्या सगळे हप्ता वसुलीला आहेत. जनतेच्या रस्त्याच्या बाबतीतले निर्णय द्यायला यांना वेळ नाही, पंचनामे करायला यांना वेळ नाही. लोकांनी समजा एखादं समजा सत्तर वर्षाचं व्यक्तिमत्व जर गेलं आणि ते म्हटले की मॅडम हा आमचा अनेक वर्षाचा प्रश्न आहे, हा पेपर जर तुम्ही वाचा, तुम्ही मला अक्कल शिकू नका, मी मला वेळ मिळेल तेव्हा वाचेल, मला काय आता वाचायला वेळ नाही, तुम्ही पहिल्यांदा माझ्या ऑफिसच्या बाहेर जा.
आमदार साहेब, कायदा पाळणाऱ्या जनतेचे हे नोकर सेवक आहे याचे यांना भान का राहत नाही? मगरूरपणे हे अधिकारी मस्तवालपणे जनतेला उत्तरं कशी देऊ शकतात?
फार काही काळ राहिला नाही, दोन पाच वर्षामध्ये या सगळ्या अधिकारी, सगळ्या म्हणजे कुठल्या म्हणतो मी, जी लोक मस्तवाल झाली त्यांना म्हणतो मी, जी लोक अधिकाऱ्यामध्ये अधिकाऱ्यामध्ये अधिकाऱ्याच्या खुर्चीवर येऊन जर जनता समजत नाही, जनतेला दैवत मानत नाही, या लोकशाहीला मानत नाही, या स्वराज्याला मानत नाही, मला खात्री आहे त्या अधिकाऱ्यांची पुढच्या काही कालखंडामध्ये ह्या उभ्या भारतामध्ये, मला खात्री आहे ह्या उभ्या भारतामध्ये हे जे सगळे चुकीचे काही जे काही अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांची बघा तुम्हाला मी सांगतो ही जनता वाट लावल्याशिवाय राहणार नाही.
आमदार साहेब, जुन्नर तालुका ही संतांची भूमी आहे, जुन्नर तालुका ही वारकऱ्यांची भूमी आहे. आशाताई होळकर यांच्या वक्तव्याने या सगळ्यांचा अपमान झालेला आहे. आपली भविष्यकाळामधली भूमिका काय असेल?
उद्या मी आवाहन करतोय त्यांच्या विरोधात जेवढ्या लेखी तक्रारी आहेत, नोंदीच्या संदर्भातले मागितलेले पैसे, फेरफारचे मागितलेले पैसे, त्यानंतर त्यांच्या असलेल्या चा योग्य पद्धतीच्या असलेल्या केसेसचे त्यांनी मागितलेले पैसे, त्यांच्या विरुद्धच्या तक्रारी, त्यांच्या पेटन्सी याचे लेखी स्वरूपाचं मी आव्हान जनतेला केलं, त्याचे पत्रव्यवहार माझ्याकडे होत आहेत. आणि कालच्या बाबतीमध्ये त्यांनी जे वक्तव्य केलं ते निषेधार्थ आहे. त्यांचा प्रथमतः तालुक्याचा विद्यमान आमदार या नात्याने मी त्या वक्तव्याचा निषेध करतो आणि ह्या उद्याच्या असलेल्या जिथं ते काम करतात त्या असलेल्या पोस्टिंगला मी त्या ठिकाणी तहसील कार्यालयाला उद्यापासून आम्ही टाळा लावतोय. मी आणि आमची जनता, मी स्वतः त्याचा लीड करणार आहे. आणि मी कळवतोय वरती आजच की जे कलेक्टर आहेत महसूल आमच्या जिल्ह्याचे, त्यानंतर वरती प्रांत साहेब आहेत, प्रांत अतिशय चांगला माणूस आहे, पांढऱ्यांच्या बाबतीमध्ये मला नित्यंत आदर आहे, मी त्यांचं माळींपासून काम पाहतोय, इथं काम पाहतोय, अतिशय चांगलं काम, नॉन करप्टेड अधिकारी आहे. पण ही व्यक्तिमत्व जे आहे आशा होळकर यात प्रचंड करप्टेड आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे उद्याचं तहसीलदार कार्यालय आम्ही बंद करतोय.
कलेक्टरला आम्ही या बाबतीमध्ये खाली बोलवतोय. नवीन चंद्रकांत दळवी आता उद्यापासून चार्ज घेत आहेत, त्यांच्याशी मी आत्ताच फोनवर बोललोय, त्यांना सुद्धा मी पाचारण करतोय. लेखी स्वरूपचा ड्राफ्ट मी वरती अधिकाऱ्यांना आणि पालकमंत्र्यांना पाठवतोय. या बाईची तातडीने तिची चौकशी लावावी, तिने केलेल्या गैरव्यवहाराची चौकशी लावावी, तिच्यावर आबरू नुकसानाचा दावा आम्ही करणार आहे, पोलीस स्टेशनला केस करणार आहोत. आणि विशेष म्हणजे ह्या बाईला संपूर्ण कामकाजामधून तिला बडतर्फ करावं आणि तिच्यावर फौजदारी गुन्हा सुद्धा दाखल करून तिला तुरुंगवास करावा, अशी भूमिका माझी शंभर टक्के आहे.
आमदार साहेब, गैरधंद्याच्या विरोधात आपली स्पष्ट भूमिका असते, मात्र जुन्नर तालुक्यामध्ये सगळेच गैरधंदे राजरोसपणे सुरू आहे. जुगार चालू आहे, मटका चालू आहे, रात्रीची वाळू चोरी होते, महसूलकडनं पश्चिम पट्ट्यामध्ये मातीची पण चोरी होते. काय नेमका कोणाचा छुपा पाठिंबा आहे की आपलंही त्यांना सहकार्य आहे?
मी वारंवार सांगितलं, तालुका विकासाच्या दृष्टिक्षेपात नेणं ही जबाबदारी आमदारांची आहे, पण प्रशासनाची वचक ठेवून काम करणं ही जबाबदारी तिथल्या तहसीलदाराची आहे. तहसीलदार जर भामटा असेल, तहसीलदार जर चोर असेल, ही बाई चोर आहे. हिला मी अनेक वेळा सांगितलं की तू हे सगळे काळे धंदे बंद करून टाक, मला हे आवडत नाही. आणि तिने वारंवार सुद्धा या लोकांना पाठीशी घालून निश्चितपणे या तालुक्याला लुटीच्या मार्गावर नेलेला आहे. आणि त्यामुळं माझ्यासारखा माणूस आणि पैशाचा व्यवहार, माझं असं म्हणणं आहे की अनेक लोक माझ्याबरोबर कॉन्ट्रॅक्टर कामकाज करतात, त्यांना कळून चुकलंय, किंवा इथे शासकीय अधिकारी काम करतात त्यांना कळून चुकलंय, किंवा कुठलाही अधिकारी इथे येतो त्यांना कळून चुकलंय की शरद सोनवणेचा अर्थकारणाशी संबंध नाही.
आमदार साहेब, हे गैरधंदे गेले अडीच वर्ष बंद का झाले नाही?
या दोन वर्षामध्ये प्रथमतः प्रशासन मी वरतून समजून घेत होतो, कारण मला या प्रशासनाचा मी नवीन आमदार, एका वेळेला तुम्ही दोन्ही गोष्टी चालवू शकत नाही. इथून पुढे मात्र सर्व लक्ष खाली तालुक्याच्या असलेल्या व्यवस्थेवर केंद्रित होणार आहे. माझ्या सरकारी हॉस्पिटलची अवस्था अतिशय वाईट आहे. आता या तालुक्यामध्ये कात बदलायला लागलेली आहे. केवढा मोठा बॅकलॉग माझ्या अंगावर येऊन बसला होता. रस्त्यांची काय परिस्थिती, ग्रामीण पाणी पुरवठ्याची काय परिस्थिती, आज तालुक्याच्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला आणि विशेषत्वाने एवढा मोठा मोकळेला इथून मागचा भ्रष्टाचार पाहता आता हळूहळू याच्यामध्ये निश्चितपणे पारदर्शकता यायला लागलेली आहे. आणि मला खात्री आहे एकदा आता या मला मला मुख्यमंत्री साहेबांचा आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे मला आभार सुद्धा व्यक्त केले पाहिजेत की मी कुठल्या कुठल्या पक्षाचं हे पाहण्यापेक्षा त्यांनी मनापासून मला धोधो पैसा दिला आणि तो पैसा जनहिताच्या विकासासाठी जुन्नरच्या पर्यटनापासून तर तो परिवर्तनाच्या दिशेने दाराघाट असेल, बिबट्या सफारी असेल, याच्या कामे मार्गी लागतोय. हा शिवभूमीचा रस्ता उद्याचा जो होतोय तो सुद्धा मोठ्या प्रमाणात होतोय. इथं जॉगिंग ट्रॅक होतोय, रस्ते रस्ते बदलतोय. अष्टविनायकाचा रस्ता एकशे त्रेपन्न कोटीचा येतोय, त्याचं उद्घाटन आहे. मी विकासावर लक्ष घातलं म्हणून तालुका बदलतोय, पण प्रशासनावर मात्र माझी फसवणूक या असलेल्या तहसीलदारांनी केली. आणि म्हणून मी आधीच सांगितलं होतं आठ महिन्यापूर्वी की ही बाई चांगलं काम करणार नाही. शेवटी तिला तिला जे वागायचं ती वागली आणि तिच्या वागण्याचा अर्थ काय आहे तो काल प्रदर्शित झाला. त्यामुळं निश्चितपणे अधिकाऱ्यांना माझं आजही सांगणं आहे की या शिवभूमीचा आणि या शिवभूमीचा जनतेचा आदर करा आणि चोरी विरहित, भ्रष्टाचार विरहित निश्चितपणे चांगलं काम लोकांना सुलभ व्यवस्थेच्या निमित्ताने करा. ही माझी पुन्हा एकदा वॉर्निंग आहे. जो काल आणि आज नाही बदलला तो उद्या मात्र संपल्याशिवाय राहणार नाही. मग तो कुठलाही मोठा अधिकारी असो, तो या सगळ्या कुकर्मामध्ये शंभर टक्के जनतेच्या व्यवस्थेमधून संपून जाईल असं मला सांगायचं आहे. आणि त्या बाईचा निषेध जुन्नर तालुक्याच्या असल्या तमाम जनतेच्या वतीने मी निश्चितपणे करतोय.
आमदार साहेब, कामगार तलाठी हरण मारहाण कथित प्रकरण सर्वत्र गाजलं. त्यावेळेस आपण सांगितलं होतं की जुन्नर तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये माझा कार्यकर्ता तलाट्याच्या समोर असेल, महसूलची लोक कशा प्रकारे पैसे घेतात हे जनतेला मी दाखवून देईल. असं घडलेलं नाही. आमदार साहेब, काय सांगाल?
असं आहे, आमदारांना काम करायला वेळ द्या, वेळ. आमदार तुमचा सेवक आहे, मालक नाही. मी जे बोललो ते करायला मला थोडासा वेळ दिला पाहिजे. आणि जर चांगलं काही येत असेल तर त्याला वेळेसाठी तुम्ही सर्वांनी संधी दिली पाहिजे. मी बोललोय म्हणजे माझी पावलं त्या दिशेने मी टाकलेली आहे. छत्रपती शिवरायांनी एक तोरणा घेतला म्हणजे एका वेळेला साडेतीनशे किल्ले नाही घेतले, पण टप्प्याटप्प्याने मात्र स्वराज्याचं निशाण, त्याचं धोरण ठरवण्यात आलं आणि राज्याभिषेक झाला. मी सुद्धा धोरणं ठरवतोय. निश्चितपणे प्रशासनाला शंभर टक्के बदलावंच लागेल. चोर माणसांना या व्यवस्थेतून पाठीमागं जावं लागेल, चांगल्या लोकांना पुढे येऊन काम करावं लागेल. जर सुरुवात माझ्यापासून चांगली आहे तर मला असं वाटतं की यांच्यावर कुठेही इथून पुढच्या कालखंडामध्ये नियंत्रण करायला मला काय अवघड जाईल असं मला वाटत नाही. पण थोडं म्हणतात ना की संयम, संयम ठेवून, कारण मला मी एक माणूस आणि चौफेर काम, आणि मी मला मी खुश आहे. जुन्नर तालुक्याच्या परिवर्तनाची नांदी करून मी तालुक्याचा आमदार झालेलो आहे. मी या तालुक्याचा सेवक आहे. मी ह्या जुन्नरच्या किल्ले शिवराचा मी शिलेदार आहे आणि चोवीस तास या मातीसाठी बदलाच्या दिशेने ही मा संपूर्ण परिवर्तनाची भूमिका घेऊन मी काम करतोय. जादूची तर काडी नाही ना वाणी साहेब.
आमदार साहेब, काही जबाबदारी कार्यकर्त्यांना का टाकत नाही?
कार्यकर्त्यांवर जबाबदारी आली आहे म्हणून तर रस्ते चांगले दिसत आहेत तुम्हाला. कार्यकर्त्यांवर जबाबदारी आली म्हणून तर या सगळ्या तुम्हाला अवेअरनेस दिसतोय. फक्त आता राहिल्या अधिकाऱ्यांचा विषय. अधिकारी ह्या बाबतीमध्ये निश्चितपणे ह्या आताच्या प्रकरणापासून शंभर टक्के जुन्नर तालुक्यामध्ये अवेअरनेस घेऊन म्हणजे जागृती घेऊन काम करतील हे मला खात्री आहे.
जुन्नरच्या तहसीलदार आशा होळकर यांनी जुन्नर जुन्नरच्या जनतेचा अपमान केलेला आहे. आपण जुन्नरच्या जनतेला काय आश्वासित कराल, काय आव्हान कराल?
नाही, मी बोललो ना आपल्याला, उद्यापासून बाईचे जावळे दिसते तुला.
नाही सर, तुम्ही कार्यालय बंद करणार, टाळे ठोकणार, त्यांची बदली करणार, परंतु जुन्नर जे काय असेल ते सर, जे काय असेल ते, परंतु जुन्नरच्या जनतेचा अपमान झालेला आहे.
बदली नाही करणार, बाईला बडतर्फ करा, बदली कशाला?
आपण जुन्नर तालुक्याचे आमदार आहात, जनतेला काय सांगावा सांगाल, काय मेसेज द्याल?
मॅसेज काय नाही. छत्रपती शिवरायांना कोणी सांगावं नाही लागलं का तुम्ही स्वराज्याच्या दिशेने धावपळ करा. विवेकानंदांना सांगावं नाही लागलं, डॉक्टर बाबासाहेबांना सांगावं नाही लागलं, महात्मा ज्योतिबा फुलेंना सांगावं नाही लागलं तुम्ही या मातीतले आहात.
सर, जनतेचा अपमान झालाय, तुम्ही त्याचा बदला म्हणून उद्या कार्यालय बंद करणार आहे, पण जो कार्यकर्त्यांचा संयम तुटणार आहे, तुम्ही जनतेला आव्हान कसं कराल?
बदला काही नाही, हा बदला नाही. माझं म्हणणं आहे जनतेने जागा का राहू नये. मी त्यांच्यासाठी एवढं लढतोय. जनतेने त्या बाईला रोखीत विचारलं पाहिजे की बाबा तू कसले आमचे पैसे मागते नोंदीच्या बाबतीत, तुझा मंडल आयोग कसले पैसे आमच्याकडे मागतोय. जनतेने जागृत व्हावं एवढं मी सांगेल. शरद सोनवणे एकटा जागा राहून फायदा नाही, माझा एखादून कार्यकर्ता जागा राहून फायदा नाही. जर ही मशाल पेटवायची असेल तर जनतेच्या कुठल्याही कार्यालयामध्ये, मग ते एम एस सी बीचं कार्यालय असेल, ते भूमी अभिलेखचं कार्यालय असेल, ते पाणी पुरवठ्याचं कार्यालय असेल, किंवा ते कृषी कार्यालय असेल, किंवा ते तहसील कार्यालय असेल, ह्या ठिकाणी माझ्या जनतेने अधिकाऱ्यांबरोबर चांगलं काम असेल तर कौतुकाची थाप टाका, चुकत असेल तर तिथं जागरूकता आणा. ती जागरूकता आणली की शंभर टक्के अधिकाऱ्यावर वचक बसेल. एवढं मला माझ्या जनतेला आव्हान या निमित्ताने करायचं आहे. आणि त्यांच्या अवमानाची दखल घेतली म्हणून तर उद्याचा बंद, उद्यापासून टाळे बंद, आणि त्या बाईचा शंभर टक्के निलंबन करा. बदली मागत नाही मी आता, बदलीचा काळ संपला बाईचा, हिला निलंबन करा. ही बाई उद्धट आहे, या बाईला अस्मिता नाही, या बाईला कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकांच्या बाबतीतला ज्येष्ठांचा सन्मान नाही, महिलांचा सन्मान नाही, माझ्या आदर्श असलेल्या सर्वसामान्य जनतेचा सन्मान नाही. त्यामुळे ही बाई बडतर्फ व्हायला पाहिजे. आणि अशा पद्धतीचा तगादा माझा शासनाकडे असणारे शेवटी ही लोकशाही आहे. आणि म्हणून मी निश्चितपणे याच्यामध्ये अग्रेसर आहे, याच्यामध्ये मी शंभर टक्के संवेदनशील सुद्धा आहे. त्यामुळे माझ्या जनतेचा जनतेला सांगणं एवढंच आहे की जिथं जिथं जो जो अधिकारी चुकीचा वागेल त्या त्या अधिकाऱ्यांना मात्र पाठीशी न घालता, त्यांचे चोचले न करता, त्यांना भाऊसाहेब रावसाहेब म्हणून त्यांना जेवायला घरी न नेता, त्यांना कामापुरते संबंध प्रस्थापित करा आणि त्यांना त्यांच्या चौकटीत ठेवा. एवढंच आव्हान मला तुमच्या निमित्ताने करायचं आहे.
जुन्नर तालुक्याचा विकास करायचा आहे, जुन्नर तालुका बदलायचा आहे. एकटे शरददादा सोनवणे हे करू शकत नाही, जनतेने सहकार्य करायला हवं. प्रशासनावर वचक असायला हवा, वचक ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे, मात्र काही मस्तवाल अधिकारी स्वतःच्या तोऱ्यामध्ये वागतात. आशाताई होळकर यांनी जुन्नरच्या जनतेचा अपमान केलेला आहे. वास्तविक घटना घडल्यानंतर त्यांनी जनतेची माफी मागायला हवी होती, कदाचित ही वेळ आली नसती. अशाच प्रकारे जर अधिकारी इतरही वागले तर त्यांच्यावरही अशीच वेळ येऊ शकते. आमदार शरददादा सोनवणे तुम्ही जनतेसाठी घेतलेला हा चांगला वसा नक्कीच जुन्नरची जनता तुम्हाला आशीर्वाद देईल. कॅमेरामन लक्ष्मण दातखळेसह सुरेश वाणी, Aapla Awaj, जुन्नर.
दरम्यान तहसीलदार आशा होळकर यांचे म्हणणे जाणून घेण्यासाठी त्यांच्याशी संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही. आज आपण इथेच थांबणार आहोत. मात्र या संबंधित प्रकरणानंतर उद्या जे काही आंदोलन होणार आहे त्यावर आपला आवाजची बारीक नजर असणार आहे. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा Aapla Awaj. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.